Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण डोंबिवली येथे महायुतीच्या निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन सोमवारी करण्यात आले. यावेळी शिवसेना, भाजप, मनसे, राष्ट्रवादी, RPI या सर्व महायुतीतील पक्षांचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी बोलताना अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत सांगितले की ज्यांनी इतके वर्ष बाळासाहेबांच्या नावावर राज्य केलं, बाळासाहेबांच्या नावावर सत्ता भोगली, अशा लोकांना कार्यकर्त्यांवर कधीच विश्वास नव्हता. म्हणून तुमच्याकडचे 50 आमदार आणि 13 खासदार हे तुम्हाला सोडून गेले. लाखो पदाधिकारी, नगरसेवक तुम्हाला सोडून गेले. तुम्हाला हा विश्वास हा फक्त परिवारांवर आहे, बाकी कार्यकर्त्यांशी काही घेणं देणं नाही. म्हणून 2 वर्षापूर्वी शिंदे साहेबांनी उठाव केला असे सांगत खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली.
म्हणून जेव्हा विश्वास नव्हता ना, हे इतके वर्ष बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी राज केलं, बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी सत्ता भोगली, अशा लोकांना जे आहे कार्यकर्त्यावरती कधीच विश्वास नव्हता. म्हणून तुमच्याकडून जे आहे हे 50 आमदार जे आहे तुम्हाला सोडून गेले, 13 खासदार तुम्हाला सोडून गेले, एवढे लाखो पदाधिकारी तुम्हाला सोडून गेले, नगरसेवक तुम्हाला सोडून गेले. का? तुमचा तो विश्वास आहे, हा विश्वास स्वतःच्या परिवारावरतीच आहे, बाकी कार्यकर्त्याशी काही घेणं देणं नाही, तुमच्या खालच्या नेत्यांशी काही घेणं देणं नाही. म्हणून ही परिस्थिती जी आहे की 2 वर्षा अगोदर जो उठाव केला तो उठाव शिंदे साहेबांनी याचमुळे केला की ज्या कार्यकर्त्यांनी जे आहे घरदार बघितलं नाही, सर्व काही अर्पण करून टाकलं पक्षासाठी, पूर्ण वेळ पक्ष वाढवण्यासाठी खर्ची घालवला, अशा कार्यकर्त्यावरती देखील जो आहे हा विश्वास त्यांचा नव्हता. म्हणून हा उठाव जो आहे 2 वर्ष अगोदर झाला आणि शिवसेना बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार जे आहे हे पुढे घेऊन जाण्याचं काम शिंदे साहेबांनी आणि सगळ्या आपल्या महायुतीच्या लोकांनी केलं. म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये चांगले दिवस आले, चांगली काम.
आज देशासह राज्यात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडतंय. 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून एकूण 93 लोकसभा मतदारसंघात आज लोकसभेची निवडणूक होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, कोल्हापूरचे शाहू महाराज, बारामतीमधील शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या मतदारसंघात आज मतदान होत आहे. महाराष्ट्रात आज तिसरा टप्पा असून या तिसऱ्या टप्प्यात रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या 11 जागांवर मतदान पार पडणार आहे. देशातून एकूण 1351 उमेदवार तर महाराष्ट्रातील 11 लोकसभा जागातून 519 उमेदवार आपले नशीब आजमावत आहे. आज होणाऱ्या मतदानासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. सध्या तीव्र उन्हाळा सुरू असल्याने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रातील सर्व शहरे, गावे यांना पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील पाणीसाठा दिवसेंदिवस कमी होत आहे. त्याचबरोबर ठाणे महापालिका क्षेत्रातील विहिरी आणि कूपनलिका यांच्यातील पाण्याची पातळी वेगाने कमी होत आहे. या पार्श्वभूमीवर पाणी बचतीची आवश्यकता आहे म्हणून विविध उपाययोजना केल्या जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व सर्व्हिस सेंटरमधील वाहने धुणे, पाण्याने साफसफाई करणे यास मनाई करण्यात आली. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशनानुसार ठाणे महापालिका क्षेत्रात 10 जून 2024 पर्यंत दुचाकी, तीन चाकी, चार चाकी वाहने, मोठी वाहने धुणे तसेच पाण्याने साफसफाई करणे या कामावर पालिकेने निर्बंध घातले आहे. या निर्बंधांचे उल्लंघन करणाऱ्या सर्व्हिस सेंटरवर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील कलमानुसार दंडात्मक कारवाई केली जाईल, असेही महापालिका प्रशासनाने स्पष्ट केले आहे. अजमल कसाब हल्ल्यातील शहीद हेमंत करकरे यांचा अपमान करणाऱ्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा यवतमाळ शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निषेध करण्यात आला. पालकमंत्री संजय राठोड यांच्या कार्यालय येथून माईंदे चौकपर्यंत वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे चपला मारत जोरदार निषेध केला आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान सुरू आहे. मात्र या आधीच मध्यरात्री ahmednagar जिल्ह्यात धक्कादायक घटना घडली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या वाहनावर सोमवारी रात्री हल्ला झाला. अकोले तालुक्यातील चितळवेढे गावाजवळ ही घटना घडली. हल्ला करणारे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले आहे. सुदैवाने या हल्ल्यात उत्कर्षा रुपवते यांना काही झाले नाही, परंतु त्यांच्या गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार कैलास गाडगे पाटील यांनी धाराशिव तालुक्यातील सारोळा या मूळ गावी जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान केंद्रावर मतदानाचा अधिकार बजावला. यावेळी देशाच्या लोकशाहीच्या या मोठ्या उत्साहामध्ये नागरिकांनी सहभाग होऊन मतदानाचा अधिकार बजवा असे आवाहनही आमदार कैलास पाटील यांनी केले. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांचा विक्रमी मताधिक्याने विजय होणार आहे. मला सुनेत्रा पवार यांची दया येते. त्यांचे पतिराज अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांना बळीचा बकरा बनवला आहे, अशी टिप्पणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. ते मंगळवारी मुंबईतील पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदानाच्या अनुषंगाने भाष्यही केले. शहीद पोलीस अधिकारी हेमंत करकरे यांचा खून दहशतवादी कसब्याच्या बंदुकीने झाला नव्हता. ती गोळी संघाशी संबंधित एका पोलीस अधिकाऱ्याची होती. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी हे सत्य न्यायालयापासून लपवून ठेवले. या देशद्रोहाला भाजपाने उमेदवारी दिल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला होता. यावरून महाराष्ट्राचे राजकारण हे चांगलेच तापले असून विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात शिवसेनाकडून सोमवारी बाळासाहेब भवन येथे आंदोलन करण्यात आले. आता आंदोलन केल्याप्रकरणी शिवसेनाचे सचिव किरण पावसकर यांच्यासह 11 पदाधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यभरात उन्हाचा कडाका वाढत असल्यामुळे तापमानाचा पारा सातत्याने चढता राहिला आहे. त्यामुळे विशेषतः पिण्याच्या पाण्याची समस्या बिकट होताना दिसत आहे. वर्षभरातील वापरामुळे अनेक भागांमध्ये पाण्याचा साठा संपत आला. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तलाव क्षेत्रामध्येही सध्या हीच परिस्थिती दिसून येत आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलाव क्षेत्रात प्रचंड उन्हामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढल्याने तलाव तळ गाठू लागलेले आहेत. महाराष्ट्रात पुढील 48 तासांसाठी तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. तर राज्यात काही भागात वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्याचे कमाल तापमान हळूहळू कमी होण्यापूर्वी काही दिवस वाढण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसात राज्यात तापमान वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान किमान तापमान स्थिर राहण्याचा अंदाजही वर्तवण्यात आला असून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात आज पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूरमध्ये अवकाळी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली असून हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.